मित्रांनो, आपले सर्वांचे Dear SM Sir या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. इयत्ता सहावी, विषय इतिहास व नागरिकशास्त्र, पाठ क्रमांक 6, जनपदे आणि महाजनपदे या पाठावर आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. जनपदे म्हणजे काय? उत्तर, जनपदे म्हणजे छोटी छोटी राज्य होय. 2. महाजनपदे म्हणजे काय? उत्तर, काही जनपदे हळूहळू अधिक बलशाली झाली, त्यांच्या भौगोलिक सीमा विस्तारल्या, अशा जनपदांना महाजनपदे असे म्हणतात. 3. बौद्ध धर्माची पहिली परिषद कोठे सुरू झाली? उत्तर, गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली परिषद झाली. 4. वजनमापांची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केली? उत्तर, नंदराजांनी वजनमापांची प्रमाणित पद्धत सुरू केली. 5. जनपदांची नावे कोणत्या साहित्यात आढळतात? उत्तर, जनपदांची नावे संस्कृत, पाली आणि अर्धमागधी साहित्यात आढळतात. 6. कोसल महाजनपदाचा विस्तार कोणत्या ठिकाणी झाला होता? उत्तर, कोसल महाजनपदाचा विस्तार हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला होता. 7. कोणत्या कारकिर्दीत अवंती मगध साम्राज्यात विलीन झाले? उत्तर, अवंतीचा राजा नंदीवर्धन यांच्या कारकिर्दीत अवंती मगध राज्यात विलीन झाले. 8. महाजनपदामध्ये कोणती चार महाजनपदे अधिक सामर्थ्यवान होती? उत्तर, महाजनपदामध्ये कोसल, वत्स, अवंती आणि मगध ही चार महाजनपदे अधिक सामर्थ्यवान होत गेली.
प्रश्न क्रमांक 2, सांगा पाहू. 1. आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदाने व्यापला होता. उत्तर, आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या अश्मक या जनपदाने व्यापलेला होता. 2. जनपदामधील ज्येष्ठ व्यक्तींची असे. उत्तर, जनपदामधील ज्येष्ठ व्यक्तींची गणपरिषद असे. 3. ज्या सभागृहात चर्चा होत असे त्याला म्हटले जाई. उत्तर, ज्या सभागृहात चर्चा होत असे त्याला संथागार असे म्हटले जाई. 4. गौतम बुद्ध गणराज्यातील होते. उत्तर, गौतम बुद्ध शाक्य गणराज्यातील होते. 5. चतुरंग सैन्य. उत्तर, पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ असे चतुरंग सैन्य नंदराजाच्या जवळ होते. प्रश्न क्रमांक 3, योग्य जोड्या लावा. अ गट व ब गट. अ गट दिलेला आहे 1 संगीती ची ब गटातील जोडी दिलेली आहे ब परिषद. 2 अ गट धनानंद ची ब गटातील जोडी दिली आहे नंदराजा. 3 अ गट पाटलीग्राम ची ब गटातील जोडी दिली आहे अ अजातशत्रू. अशा प्रकारे आपण अ गटाची ब गटाशी जोडी जुळवलेली आहे. 1 जनपदे.